पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती बी अशीच असेल ना तुकोबा राया?
अशीच नाही, ती हीच आहे. आमचे पूर्वज विश्वंभर बाबा आंबिले दर महिन्याच्या पहिल्या एकादशीला पंढरीची वारी करायची. त्यांची वारी कधी चुकली नाही. सांधेदुखीने बेजार झाले तरी सुद्धा वारी चुकली नाही. एकदा पांडुरंगाने प्रत्यक्ष त्यांना दृष्टांत दिला आणि म्हणाले, तुळशी बुक्का दिसेल तिथे खण, मी स्वयंभू रूपाने तिथे अवतरेल.
म्हणजे पुंडलिकाच्या भेटी पांडुरंग आले म्हणायचं.
आणि बरं का संतू, माय सांगायची, लहानपणी मला दुपट्यात गुंडाळून माय इथे मूर्ती पुढे ठेवायची, तेव्हा मी एकटक त्या मूर्तीकडे पाहत राहायचो. रडणं नाही, कडणं नाही, जसं काय तो प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंगच माय होऊन मला सांभाळायचा.
खरं आहे तुकोबा राया, खरं आहे.